जस्ट मागच्या आठवड्यामध्ये एक न्यूज आलेली होती की एफ एन ओ वरती थर्टी पर्सेंटचा टीडीएस काइंड ऑफ लावतील किंवा ट्रान्झॅक्शन टॅक्सेसमध्ये वाढ होईल किंवा इतर काही गोष्टी इम्पोज होतील. ओके, त्यावरती हा व्हिडिओ तर मी क्रिएट केलेलाच आहे मित्रांनो. पण काल एक महत्वाची न्यूज आलेली आहे जिकडे सेबी चेअरपर्सन म्हणतात आहे, ओके, की काही डेरिव्हेटिव्ह प्रोडक्ट जर वेळ लागली तर आम्ही मागेही त्याला घेऊ. याचा अर्थ काय निघू शकतो आपण हे व्हिडिओमध्ये आपण समजण्याचा प्रयत्न करूया. आर्टिकल काय ते पण आपण बघून घेऊया. ओके, आणि ओव्हरऑल ही जी समस्या चालू आहे, दहा पैकी नऊ ट्रेडर्स लॉसेस करतात, त्यामुळे सेबी जी चिंतित आहे की ओव्हरऑल जे मार्केट चिंतित आहे जे आपण म्हणू शकतो, तर काय करू शकतो जेणेकरून हे सगळे सिच्युएशन सॉल्व्ह होईल का, हे आपण जरा बघून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करायची माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडनं शिकायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस तिन्ही गोष्टी व्हॉट्सअपला पाठवा. चोवीस तासाचा वेळ आहे, तुम्हाला रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण मी डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. लक्षात ठेवा, या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. अजून एक स्कॅम अलर्ट देऊ इच्छितो. मी कसल्याही प्रकारचे paid courses, paid tips, paid advice, कसल्याही प्रकारचे paid portfolio management services, even free tips, free advice पण मी कोणालाच देत नाही. जर तुम्हाला माझ्या नावाने किंवा माझा फोटो लावून जर तुमच्याकडे कोण पैसे मागत असेल तर लक्षात ठेवा, तो मी नव्हेच. चला आपण व्हिडिओची सुरुवात करूया. सो न्यूज ही आलेली आहे की ऍक्च्युली अशा आर्टिकलचं टायटल लिहिले कल हो ना हो, SEBI chairperson open to taking some derivative products off the market, says market understand regulatory risk. Okay, so आपले जे चेअरपर्सन आहे त्यांचं असं म्हणणं आहे की तिने ऑब्झर्व केलेलं आहे की highly speculative nature of trading, आपलं वीकली ऑप्शन, शब्द आता ऐकून घ्या, in weekly options, and that is it will take action based on recommendation made by the working committee set up under the secondary market advisory committee. म्हणजे त्यांचा ह्या आर्टिकलवरनं एक सरळ पॉइंट आहे की वीकली ऑप्शन्समुळे ज्या लोकांना, मेनली रिटेल इन्व्हेस्टर्सना एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, त्या वीकली ऑप्शन्सला परत मागे घ्यायचं का, असं या आर्टिकलवरनं एक संदर्भ निघून येतोय. ओके, कारण ह्याचं फर्दर आपण आर्टिकलमध्ये वाचलं तर regulator will be open to taking derivative products off the shelf. Okay, off the shelf मध्ये काढून टाकणार in the expert committee deliberating on F N O segment recommends it. Okay, जर एक्सपर्ट कमिटीने सांगितलं तर ते ऑफ the shelf जाऊ शकतात. आणि हे रेग्युलेटरी रिस्क आहे हे सगळ्यांना माहिती आहे आणि हे इकोसिस्टम मधल्या सगळ्या लोकांना, पार्टिसिपेंट्सला पण माहिती आहे. Okay, in a question money control वाल्याने त्यांना क्वेश्चन केलेला होता, would you find any move that will result in contraction in trading turnover as a regressive step?
तर त्यांचं चेअरपर्सनचं म्हणणं आहे not at all. Okay, जरी ही स्टेप आली तरी काही हे माग एक पाऊल मागे टाकल्यासारखं काही होणार नाहीये. ते ओव्हरऑल मार्केटच्या भवितव्याच्या हिशोबानेच ते त्यांचं असं विचार आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. ओके, सो ही असे पूर्ण आर्टिकल आहे ज्याच्यावरती सगळं त्यांचं डिस्कशन आहे. सो डेटा क्लिअर आहे. आजच्या तारखेला होत आहे काय, दर दिवशी काही ना काही ऑप्शनची एक्सपायरी आहे. ऑलराईट, सोम सोमवारला फिन निफ्टी असते, मंगळवारला काय भलतं मिड कॅप निफ्टी असते, बुधवारला बँक निफ्टी असते, गुरुवारला निफ्टी असते, शुक्रवारला सेन्सेक्स असतो. सो दररोज खेलो इंडिया खेलो झिरो किंवा हिरो काइंड ऑफ ट्रेड्स लोक मारतात आहेत. पण ह्याच्या आधी काय होतं, पूर्वी होतं फक्त मंथली एक्सपायरी आणि पूर्वी जेव्हा सुरुवात केली फक्त होतं निफ्टी. सो निफ्टीची एकच वर्ष महिन्यातून एकदा मंथली एक्सपायरी व्हायची, शेवटच्या गुरुवारी व्हायची. ते वाढत वाढत बँक निफ्टी आली. बँक निफ्टी पण जेव्हा आलेली होती तेव्हा पण बँक निफ्टी पण गुरुवारी होती. नंतर त्यांनी सेपरेट केलं, बँक निफ्टीला बुधवारी आणलं आणि निफ्टीला गुरुवारी नेलं. ओके, नंतर हे नवीन अजून इंडेक्स आणले, मिड कॅप निफ्टी आणलं, फिन फिन निफ्टी आणलं, सेन्सेक्स सेन्सेक्स आणलं, जेणेकरून हा ओव्हरऑल ट्रेडिंग टर्नओव्हर लोकांचा वाढलेला आहे. आणि प्लस ज्याप्रमाणे इव्हन जे फेक लोक असतात, जे खोटे स्क्रीनशॉट्स टाकतात, ते सामान्य लोकांना दाखवतात की बाबा एक हजार रुपये टाकून हजार रुपये दिवसाचे आपण कमवू शकतो, असं लोकांना ते चित्र दाखवतात. त्यामुळे बरेचसे लोक जे ज्यांना मार्केटच्या बाबतीत माहिती नाही, सर्वात dangerous kind of trading G F N O trading आहे त्याच्यामध्ये जाऊन घुसतात. तर ह्यावरती सेबीचे काही विचार आणि प्लस काही लोकांचे पण विचार आहेत ते मी वाचलेले होते. एक तर लोक म्हणतात, ओके, आता किती प्रॅक्टिकल आहे ते, एक तर लोक म्हणतात की जो पण ज्याला पण ऑप्शन ट्रेडिंग करायची असेल तर त्यांना काहीतरी निसमची सी एक्झाम्स जे काय सिरीज सिक्स किंवा सिरीज सेव्हन काहीतरी प्रकारची एक्झाम्स आहेत, ओके, डेरिव्हेटिव्हच्या, त्या एक्झाम त्यांना द्यायला लावा आणि त्या लोकांना फक्त हे करा. मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की अल्बर्ट आईन्स्टाईन आणि new I think Albert Einstein Newton पण असेल, अल्बर्ट आईन्स्टाईन आणि न्यूटन हे मोठे मोठे दिग्गज सायंटिस्ट होते. ओके, ज्यांनी गुरुत्वाकर्षण आणि pi twenty two by seven जो नंबर आहे तो त्यांनी जे इन्व्हेंट केली, E is equal to M T M C square, sorry E is equal to M C square आईन्स्टाईनने जो इन्व्हेंट केलेला आहे, ह्या टाईपच्या व्यक्तींनी पण शेअर मार्केटमध्ये लॉसेस खाल्लेले आहेत. आणि ॲट the same time जो दहावी फेल व्यक्ती आहे त्यांनी पण शेअर मार्केटमधनं पैसा कमवलेला आहे. सो मला वाटतं नुसतं एवढं डिटेलमधनं सर्टिफिकेशन बेस्ड नॉलेज घेऊन तो क्रायटेरिया ठेवणं काही योग्य नाहीये. ॲज ऑफ now criteria काय, as of now option trading जर करायची असेल, नॉर्मली क्रायटेरिया असतो तुमचं मागचं सहा महिन्याचं बँक स्टेटमेंट तुमचा ब्रोकर रेग्युलर बेसिसवरती मागतो. म्हणजे तुमचं नेटवर्थ आहे का, तुमची कॅपॅसिटी आहे का, हे ऑलरेडी आपला ब्रोकर चेक करतोय. म्हणजे तुम्हाला पैसे घालायचे तुमच्याकडे कॅपॅसिटी आहे, ऑलरेडी ब्रोकर चेक करतोय. सो जर ह्या गोष्टी असतील तर मला वाटतं हे नुसती ही एक्झामचं काय घेऊन काय उपयोग नाहीये. लोकांमध्ये ऍक्च्युली आणलं पाहिजे ते अवेअरनेस आणलं पाहिजे. आणि अवेअरनेस वेगवेगळ्या माध्यम, सेबी इनिशिएटिव्ह, एज्युकेशन इनिशिएटिव्ह म्हणा किंवा मी माझ्यासारखे जे पण युट्यूबर्स त्यांच्या माध्यमातून म्हणा, ह्या लोकांनी सर्वांनी, इव्हन नॉर्मल पब्लिकनी पण म्हणा, सगळ्यांनी हे सगळ्यांमध्ये शिकवलं गेलं पाहिजे की पहिले तर ऑप्शनचा वापर कशासाठी करावा.
कारण जर हे जर लोकांना पटवून दिलं की ऑप्शन ट्रेडिंग नॉर्मली हेजिंगसाठी इन्व्हेंट केलेलं टूल आहे, पण आपण काय करतो, त्याला एक साईडनी बाय करतो, पुट ऑप्शन बाय करणार किंवा put option call option buy करून त्यामध्ये काम करतो, वन साइड डिरेक्शननी टोटल सट्टा लावतो. पण जेव्हा ह्या टूलला खरोखर जर लोक हेजिंगच्या हिशोबाने जर वापरायला लागले तर मित्रांनो एखाद्या वेळेस चांगला लोक पैसे याच्यामध्ये ओव्हरऑल पोर्टफोलिओ पण सेफ राहू शकतो आणि ओव्हरऑल तुम्ही ऑप्शन्स आणि याच्या माध्यमातून लोक एखाद्या वेळेस पैसे कमवू शकतील. सो ते अवेअरनेस आणणं गेलं गरजेचं आहे. ऑप्शन हे प्युअर नेकेड ऑप्शन बाय करून काम करणं नाही, तर ऑप्शनला हेजिंग करून काम जर केलं तर पैसा बनतो. ऑलराईट. सेकंड गोष्ट म्हणजे मित्रांनो, फर्दर लोकांमध्ये ही अवेअरनेस आणली गेली पाहिजे की मॅक्सिमम पैसा, ओके, आता माझा अवेअरनेस आहे माझ्या कट्टर मराठी माणसांमध्ये जे मला फॉलो करतात त्यांच्यामध्ये अवेअरनेस आणणं गरजेचं आहे की मॅक्सिमम तुमच्याकडे तुमच्या अकाउंटमध्ये एक लाख रुपये असतील तर एक लाख रुपये मधले पंच्याण्णव हजार रुपये किमान किमान पंच्याण्णव हजार रुपये तरी तुमचे कॅश मार्केटमध्ये असलेच पाहिजे. पाच हजार रुपये ऑप्शनमध्ये ठेवलं तर काही प्रॉब्लेम नाही. कारण काय की हे पाच हजार रुपये तुमचे let's say शून्याला जरी गेले तर हे पंच्याण्णव हजार जे कॅश मार्केटमध्ये लावलेले आहेत ते इव्हन मोठ्यातले मोठे दिग्गज स्टॉक्स किंवा इव्हन ईटीएफ मध्ये पण लावून, सेक्टर बेस्ड ईटीएफ मध्ये पण लावून हे आरामात हे पाच टक्के जे लॉस जो शून्याला जाईल तो कोणी कव्हर होऊ शकतो. पण लोक काय करतात, एक लाख रुपये मार्केटमध्ये आणतात आणि एक लाखचे एक लाख रुपये ऑप्शनमध्ये लावतात. बरं, आता मी जर पोलिंग घेतलं माझे इव्हन आपल्या कोणाची तुम्ही पोलिंग घ्या, माझ्या याच्या ग्रुपमध्ये जर पोलिंग टाकला, या चॅनलमध्ये जर पोल टाकला तर मॅक्सिमम लोकांची अकाउंट साईज पन्नास हजाराच्या सरासरी आहे. ओके, मॅक्सिमम लोकांची अकाउंट साईज पन्नास हजारच्या सरासरी आहे. तर पन्नास हजाराची अकाउंट साईज लोक काय विचार करतात, अरे पन्नास हजार रुपये मध्ये कॅश मार्केटमध्ये लावले पैसे तर कधी दुप्पट होणार? लोक तर साधं पंधरा वीस टक्क्याच्या हिशोबाने मार्केटमध्ये वाढलं तरी ठीक आहे, तर पण पन्नास हजारावरती पंधरा ते वीस टक्के म्हणजे झाले किती, पाच ते दहा हजार रुपये झाले वर्षाचे. सो त्यामुळे मित्रांनो मॅक्सिमम लोकांचा बाय डिफॉल्ट आपलं ह्युमन नेचर जे आहे की पटकन पैसे कमवण्याच्या हिशोबाने ऑप्शन ट्रेडिंगकडे जातात. तर ह्याच्यावरती परत भार टाकणं, सेबीला भार टाकणं गरजेचं आहे की बाबा स्विंग ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टिंग पण एक चांगली गोष्ट आहे, त्याचे काही चांगले उदाहरणं आणणं गरजेचं आहे. ऑलराईट, इव्हन इन्फ्लुएन्सर्स आहेत त्यांनी चांगले उदाहरणं आणणं गरजेचं आहे. किंवा कॅश मार्केटमध्ये पण मोठा पैसा बनतो, स्ट्रॅटेजीज मनी मॅनेजमेंट असे बनवा की जेणेकरून आपण जर कंपाऊंडिंग इफेक्ट पण आणायला चालू केलो तरी पण एक छान पैसा बनू शकतो. ऑफकोर्स इनिशियली पैसा बनणार नाही, नंतर जाऊन माहिती पैसा बनेल, मोठा पैसा झाल्यावरती अजून मोठा पैसा बनेल. या सगळ्या गोष्टी रेग्युलरली आपल्या कॉमन जे जनतेला शेअर मार्केटमध्ये येतात त्यांना लावायला सांगणं गरजेचं आहे. आता पूर्वीच्या काळामध्ये मी जेव्हा मार्केटमध्ये दोन हजार तीन मध्ये आलेलो मित्रांनो, तेव्हा डेरिव्हेटिव्ह जस्ट सुरू झालेलं होतं. Derivative as a segment I think so, त्याआधी त्याआधी पण होते, त्याला काही वेगळं काहीतरी म्हणायचं नाव मी विसरलो, बदला किंवा असं काहीतरी म्हणायचे त्याला. ओके, पण ऑफिशियली निफ्टी स्टॉक्स मधली ट्रेडिंग ऍक्च्युली दोन हजार तीन दोन हजार दोन तीन मध्ये यायला सुरू झालेली होती, पण तरी ती एवढ्या प्रमाणात नव्हती.
लोक तेव्हाही कॅश, मी सांगतो लिटरली मित्रांनो, दोन हजार एकोणीस पर्यंत लोक मॅक्सिमम कॅश मार्केटमध्ये काम करत होते, इंट्राडे मार्केटमध्ये काम करत होते. पण ते इंट्राडे मार्केटमधलं काम कमी का झालं? कारण सेबीनी तिकडे मार्जिन वाढवल्या. जिकडे दहा दहा शंभर रुपयावरती हजार रुपये भेटायचे, ओके, ते मार्जिन कमी झालं. तर ट्रेडर लोक म्हणाले की इकडे मला मार्जिन कमी भेटते, पर्सेंटेज कमी भेटेल इंट्राडे कॅश मार्केटमध्ये, तर ते लोक स्लोली स्लोली झाले, शिफ्ट व्हायला लागले ऑप्शन्समध्ये. ऑप्शन्समध्ये पण ट्रेडिंग का वाढली? कारण बँक निफ्टी आणि हे निफ्टीचे ऑप्शन वीकली एक्सपायरी करायला लागले, त्याच्यामुळे मॅक्सिमम लोकांमध्ये प्रीमियम त्यांची प्राइसिंग कमी व्हायला लागलं आणि त्याच्यामुळे ओव्हरऑल या गोष्टी व्हायला लागल्या. ओके, तर हे काही बरेच हिस्ट्री आहे. ओके, बरेच हिस्ट्री आहे, त्याच्यामुळे ही आजची परिस्थिती उद्भवलेली आहे. पण त्याला चेंज करण्यासाठी पहिली गोष्ट तर ते स्वतः त्या ट्रेडरला समजलं पाहिजे की रिस्क कशामध्ये आहे. मला जर मार्केटमध्ये टिकून राहायचं असेल इन this केस, तर मला पंच्याण्णव रुपये माझे कॅश मार्केट स्विंग ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टिंग मध्ये असलेच पाहिजे. मुश्किलने एक ते दोन रुपये ते मॅक्सिमम पाच रुपये माझे ओव्हरऑल पोर्टफोलिओ मधले मी ऑप्शन मध्ये काम करायचं असेल तर करेन, नाहीतर मी त्याच्या पुढे करणार नाही. मग हा आकडा बरं नव्वद टक्के असू दे, पंच्याण्णव टक्के असू दे, तरी पण ओव्हरऑल शेअर मार्केटमधनं लोक अकाउंट बंद करून तरी जाणार नाही, कारण त्यांचा स्विंग ट्रेडिंग मधनं पैसा बनतोय. आणि मी तुम्हाला अजूनही सांगतो, असे बरेचसे स्विंग ट्रेडर्स आहेत, ओके, इन्क्लुडिंग मी, जे ऑप्शनमध्ये आम्ही लॉसेस घेतो, पण स्टील आम्ही मार्केटमध्ये का टिकून आहोत? कारण आम्ही स्विंग ट्रेडिंगमध्ये पैसा बनवतोय. सो त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने जर स्विंग ट्रेडिंगवरती फोकस दिला, इन्व्हेस्टिंगवरती फोकस दिला, तिकडनं मोठा पैसा बनवला, त्या प्रॉफिटबद्दल थोडंसं ऑप्शनमध्ये काम केलं, ते पण हेजिंगच्या हिशोबाने स्ट्रॅटेजिकली काम केलं, मला वाटत नाही हे आकड्याशी नव्वद टक्के नऊ दहा पैकी नऊ ट्रेडरच्या आकड्याशी कोणाला काही फरक पडणार. कारण शेवटी काय, माणसाने पैसा बनवणं गरजेचं आहे मार्केटमधनं, आणि मार्केटला वाईट गोष्टी लागल्या नाही पाहिजे. आता लाईक धरून चला, आता हे वीकली, आता इव्हन हे जर डिसिजन घेतला की वीकली एक्सपायरी समजा, आता मी मी if and but सांगतोय, असं पण आर्टिकलवर जे दिसतंय ते सांगतोय, समजा जर वीकली एक्सपायरी बंद झाली, तुम्हाला वाटतं की सट्टेबाजी कमी होणार का? ज्याला एकदा मार्केटची तलप लागलेली आहे तो मंथली ऑप्शन मध्ये काम करणार. फक्त एवढा फायदा आहे की आता इन this केस की प्रीमियम जरा जास्त असतील, त्यामुळे थीटा डिके जो होतो, फास्टमध्ये जो थीटा डिके होतो, प्राइसेस जर समजा मार्केट कुठे हललं नाही, एका जागी ठाम थांबलं, ऑप्शनच्या प्रीमियममध्ये जो गळ होतो तो तेवढा फास्ट होणार नाही. सो काइंड ऑफ म्हणू शकतो ऑप्शन बायरच्या दृष्टिकोनाने ह्या डिसिजन तसा चांगला असू शकतो. कारण आजच्या तारखेला सिन्स वीकली ऑप्शनचं ऑप्शन वीकली ऑप्शन असल्यामुळे मंथली ऑप्शनमध्ये कोण जास्त काम करत नाही, लिक्विडिटी कमी असते त्याच्यामध्ये. पण जर वीकली ऑप्शन्सच काही इंडेक्समधले किंवा काही गोष्टींमधले काढून टाकले तर सगळा जो आहे व्हॉल्यूम ते मंथली ऑप्शन्समध्ये जाणार. आणि मंथली ऑप्शन्समध्ये थोडंसं मला वाटतं थीटा डिके कमी असल्यामुळे ऍटलिस्ट त्या ट्रेडरला चान्स बनेल, नंतर सगळे झिरोचे हिरो, हिरोचे झिरो होणारे कामं त्याला एनिवेज लोक करतच आहे. बरं, पण एनिवेज मित्रांनो, जे काय होईल आपल्याला काही जास्त विचार करायची गरज नाहीये याच्यावर. तर माझं म्हणणं हेच आहे मित्रांनो, की जास्तीत जास्त पैसा, परत सांगतो, जास्तीत जास्त पैसा आपला कॅश मार्केट स्विंग ट्रेडिंगमध्ये असावा. तुम्ही जर स्वतःला तीस मार खान समजत असाल तर पंचवीस हजारची इक्विटी पण होणार कॅश मार्केटमध्ये जर टेन टेन पर्सेंटनी कंपाऊंड करत गेलात तर. अजून माझं झालं नाहीये, पण मी सांगतो ते शक्यता आहे जर डिसिप्लिननी काम केलं तर. तर ते जर त्याच्याने जर काम करायचं असेल तर बाकीचे ऑप्शन्स पण ट्रेडिंग करायची एवढी काय गरज नाहीये. किंवा करायची जरी असेल ते पाच टक्क्याच्या वरती आपल्या कॅपिटलच्या वरती जायचं नाही किंवा हेजिंगच्या हिशोबानेच काम करायचं. हेच माझा संदेश आहे माझ्या कट्टर फॉलोअर्सना. बाबांनो, आपला पैसा मेहनतीचा आहे, कमवलेला पैसा आहे, त्याला नीटपणे मार्केटमध्ये लावा. मार्केटला जुगार म्हणून घेऊ नका, बिझनेस म्हणून डिसिजन्स घ्या. ओके, ऑप्शन जरी बाय करायचं असेल किंवा ऑप्शन जरी सेल करायचं असेल किंवा पुट पुट ऑप्शन किंवा कॉल ऑप्शन कशामध्ये पण काम करायचं असेल, त्यामागचं लॉजिक काय हे जर नाही घडलं तर दुसरीकडनं मला कसा पैसा येईल ह्याचाही विचार करा मार्केटमधनं. सो त्यालाच म्हणतो आपण हेजिंग. ऑलराईट मित्रांनो, दादा परत एकदा सांगू शकतो, सांगू इच्छितो, प्रत्येक मराठी माणसाला पहिली गोष्ट तर शेअर मार्केटचं डिटेल नॉलेज असणं गरजेचं आहे. जर नॉलेजच नसेल आणि नुसतं पैसा कमवण्याच्या हिशोबाने जर काम कराल तर मार्केटमध्ये पैसा बनणार नाही. मी आहे महेश पाटील, आपल्याला ज्याला पण शिकायचं असेल माझ्याकडनं शेअर मार्केट, ऑलराईट, माझं क्रेडेन्शियल आहे सगळे डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिलेले आहे, लिंक इकडे दिली आहे, लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करून शिकून घ्या माझ्याकडनं. जय हिंद, जय महाराष्ट्र.